नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज रवा उपमा बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी रवा मी कढईमध्ये छान भाजून घेतला लाल रंगावर. कढईमध्ये नंतर एक पळी तेल घातलं आणि एक चमचा मोहरी चांगली तडतडली तेलामध्ये आणि पाच सात कढीपत्त्याची पानं ती तेलात टाकली. एक बारीक कांदा चिरून तोही टाकला तेलामध्ये. पाच सहा मिरच्या चिरून त्याही तेलामध्ये टाकल्या. हे छान असं सगळं हलवून घ्यायचं. एक छोटा टमॅटो तोही बारीक चिरून टाकला. उडदाची डाळी मी टाकली त्याच्यामध्ये तेलामध्ये परतून. थोडं मीठ चवीनुसार टाकलं. अद्रक एक इंच असं आलं, छान असं खिसून घेतलं मी, तेही टाकलं. आणि हा भाजलेला रवा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. पुन्हा सगळा मसाला त्याला लागला पाहिजे, कांदा वगैरे. आणि एक वाटी ताक त्याच्यामध्ये टाकलं आणि गरम पाणी आवश्यकतेप्रमाणे त्याच्यामध्ये टाकायचं आणि पुन्हा हे सारखं असं हलवून घ्यायचं, त्याच्यामध्ये गाठी होता कामा नये. आणि नंतर चार पाच मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं. नंतर पाच मिनटांनी पुन्हा झाकण काढून पुन्हा सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. ताक टाकल्यामुळे उपम्याला एकदम छान स्वाद येतो. आणि हा तयार उपमा झाला. आल्याची पण चव छान लागते उपम्यामध्ये. आणि हे एक चमचा तूप सोडायचं आणि पुन्हा हे सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. या पद्धतीने हा रवा उपमा मी ताकातला तयार केला. चवीला खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.